माझी पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याची अजिबात इच्छा नाही, पण साहेबांनी कोणतीही जबाबदारी दिली तर मी जबाबदारी नक्कीच पार पाडेल. मला नगरसेवक किंवा सरपंच बनवलं तरी चालेल, अशी प्रतिक्रिया मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी दिली आहे.
माझी इच्छा नाही, माझी निवडणूक लढायची इच्छा नाही आहे, पण जर साहेबांनी मला कुठेही जबाबदारी दिली तर ती मी यशस्वीपणे पार पाडीन, एवढी मी तुम्हाला सांगतो.
कुठलं ठिकाण आवडेल? पुणे आवडेल तुम्हाला?
कुठेही नगरसेवक बनवलं तरी चालेल मला, कुठेही काही बनवलं तरी चालेल, सरपंच बनवलं तरी चालेल, जी जबाबदारी देतील तिकडे मी जाऊन काम करणार.
आज सुरुवात झाली त्याची असं म्हणावं लागेल. आज सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
सुरुवात बरेच महिने झाली आहे.
आज पुण्यातून सुरुवात झाली.
मी तुम्हाला बोललो ना की गेले 2 वर्ष मी ह्याच्यावर काम करतोय. 8-9 जूनला 2022ला मला वाटतं आम्ही दौरा चालू केला महाराष्ट्राचा, तेव्हा मुंबईतनं चालू केलं आणि तिथून आम्ही प्रत्येक महाविद्यालयात युनिट स्थापन करणं ही आमची प्रायोरिटी होती, जे आम्ही बरेच ठिकाणी केलं. तुम्हाला तो इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांचे किती आम्ही प्रश्न सोडवले हा आकडा पाहिजे असेल तर तो पण मी तुम्हाला देईन, पण तिथून हे सगळे प्रश्न आले म्हणून मला वाटतं की आज हा मोर्चा मला आंदोलन करणं मला वाटतं गरजेचं वाटलं. साहेबांनी दिली तर नक्की लढीन, पण माझी इच्छा नाही.